Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नमस्कार आणि स्वागत आहे. आपण पाहत आहात Panchanaama News चॅनल. आजच्या विशेष बातमीमध्ये आपण पाहणार आहोत शहापूर तालुक्यातील एक मोठ्या क्रीडा महोत्सवाची झलक. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या या महोत्सवाने स्थानिक खेळाडूंमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण केले आहे. चला तर मग या शानदार सोहळ्याचा सविस्तर वृत्तांत पाहूया. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसानिमित्त नंदुरबार येथे आयोजित करण्यात आलेल्या विजय क्रीडा महोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. या महोत्सवाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या बुद्धिबळ आणि व्हॉलीबॉल स्पर्धेचे उद्घाटन नुकतेच झाले. या दोन दिवसीय क्रीडा महोत्सवाचे उद्दिष्ट ग्रामीण भागातील क्रीडा गुणवत्तेला प्रोत्साहन देणे आणि तरुणांना खेळासाठी एक सकारात्मक वातावरण उपलब्ध करून देणे हा आहे. या स्पर्धेचे उद्घाटन संसद रत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावित आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी बोलताना डॉक्टर हिना गावित यांनी खेळाडूंचे अभिनंदन करत अशा स्पर्धांमुळे ग्रामीण भागातील खेळाडूंना एक उत्तम व्यासपीठ मिळत असल्याचे सांगितले. त्यांनी खेळाडूंच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. डॉक्टर सुप्रिया गावित यांनी देखील खेळाचे महत्त्व अधोरेखित करत खेळाडूंनी केवळ जिंकण्यासाठी नव्हे तर खेळाच्या भावनेने मैदानात उतरावे असे आवाहन केले. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शांताराम पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, माजी तालुका अध्यक्ष जितेंद्र पाटील, प्राध्यापक युवराज पाटील, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण पाटील, क्रीडा शिक्षक ईश्वर धामणे सर, बळवंत निकम सर यांच्यासह भाजपा पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने खेळाडू उपस्थित होते. संपूर्ण परिसरात खेळाडूंच्या उत्साहाने आणि प्रेक्षकांच्या गर्दीने एक चैतन्यमय वातावरण तयार झाले होते.
आणि व्हॉलीबॉल हा त्याच गेममधला एक गेम आहे जो गावित साहेबांचा फेवरेट आहे आणि त्याच्यासाठी
या महोत्सवात अनेक खेळाडू सहभागी झाले असून प्रेक्षकांमध्येही मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. विजय क्रीडा महोत्सवाने खेळाडूंच्या प्रतिभेला वाव देत त्यांना प्रोत्साहन देण्याचे काम केले आहे. नंदुरबारमध्ये सुरू असलेल्या क्रीडा महोत्सवाच्या पुढील घडामोडी आम्ही तुम्हाला वेळोवेळी देत राहू. अशाच आणखी बातम्या आणि माहितीसाठी पाहत रहा Panchanaama News Navapur.
Stadium सुद्धा गावित साहेबांनी बनवलंय, गावित साहेबांनी सँक्शन करून दिलंय आणि त्यामुळे नंदुरबारच्या धुळ्याच्या खेळाडूंना या ठिकाणी येऊन वेगवेगळ्या मॅचेस खेळता येतात, वेगवेगळे गेम्स या ठिकाणी होतात. आज फक्त डिस्ट्रिक्टच नाही तर स्टेट लेवलच्या सुद्धा अनेक मॅचेस या आपल्या या स्टेडियममध्ये या ठिकाणी झालेल्या आहेत. आज या गाव गावित साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही असं ठरवलं की आपण वेगवेगळे गेम्स या ठिकाणी ऑर्गनाईज करू.
आणि धुळे आणि नंदुरबार या दोन्ही जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांसाठी, खेळाडूंसाठी या ठिकाणी आपण जागा उपलब्ध करून देऊ, जेणेकरून चांगल्या या ठिकाणी टीम सहभाग घेऊ शकतील, चांगलं कॉम्पिटिशन या ठिकाणी होईल. आणि खास नंदुरबार आणि धुळ्याच्या विद्यार्थ्यांना आपण यासाठी आमंत्रण दिलं की पहिले आपला धुळे जिल्हा होता, धुळे जिल्ह्यातून नंदुरबार जिल्हा तयार झाला आणि मग हे दोन अलग अलग जिल्हे जे आहे हे पूर्वी एकच होते आणि त्यामुळे आपण मॅचेस ठेवताना धुळ्याच्याही खेळाडूंना नंदुरबारमध्ये खेळायची संधी आपण देऊया आणि एक चांगलं कॉम्पिटिशन आपल्या या ठिकाणी होईल या उद्देशानं आपण या मॅचेस या ठिकाणी ऑर्गनाईज केले आहेत. सगळ्या बुद्धिबळ प्रेमींसाठी आणि बुद्धिबळ खेळाडूंसाठी अत्यंत आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या महाराष्ट्राची मुलगी दिव्या देशमुख ही आताच मागच्या महिन्यामध्ये ग्रँड मास्टरचं टायटल, आंतरराष्ट्रीय चेसची बुद्धिबळची जी स्पर्धा झाली त्यामध्ये पहिली महिला आपल्या देशातली दिव्या देशमुख ही ते ग्रँड मास्टरचं टायटल त्या ठिकाणी तिने जिंकलं. आणि याच वर्षी सत्तावीस ऑक्टोबर नाही तीस ऑक्टोबर पासून सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत आपल्या देशामध्ये आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन हे आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी आपल्या देशात केलेले आहे. त्यामुळे बुद्धिबळ ज्यांना आवडतो किंवा जे बुद्धिबळ खेळतात या सगळ्यांसाठी तर ही एक खूप चांगली संधी असणार आहे की आंतरराष्ट्रीय खेळाडू आपल्या देशात येऊन वेगवेगळे या ठिकाणी चेसचं गेम आपल्या सगळ्यांसमोर या ठिकाणी खेळतील. तिथे जे प्लेयर झाले त्यांना पण माझी विनंती आहे, कधी कधी आपण गेम खेळताना एक पॉइंट असा येतो की आपण ब्लॉक होऊन जातो की तिथे कुठलं प्यादं चालवलं तर आपण जिंकू शकतो, किंवा कधी कधी असं वाटतं की अरे हे चारच प्यादे आहे आणि हे चारही प्यादे जर मी चालवले तरी हे हारू शकतो, चेकमेट होऊ शकतं, तर काय केलं पाहिजे. तर अशा वेळेला आपण इतरांचे सुद्धा गेम जर बघत राहिलो तर त्या स्टेजला जर एखादा दुसरा खेळाडू अडकला आणि तो त्यातनं बाहेर कसा निघतो हे बघून आपल्याला सुद्धा आपला गेम हा भविष्यामध्ये अशा स्टेजला आपण गेलो तर आपल्याला आपला गेम हा कसा जिंकता येईल याची एक आयडिया सुद्धा आपल्याला मिळत असते. म्हणून मी तर सगळ्या खेळाडूंना हेच सांगेन की जास्तीत जास्त सराव आपण सगळेजण करा. आज या बुद्धिबळ स्पर्धेमध्ये जवळपास दोनशे ऐंशी खेळाडूंनी सहभाग नोंदविला आहे, त्यांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार.